हे प्रभु तुझे रक्तमोल कधी न संपणार. देवाचे सर्व प्रिय कुळ तू तेणे खंडणार, तू तेणे खंडणार, तू तेणे खंडणार. देवाचे सर्व प्रिय कुळ तू तेणे खंडणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील अडतीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा मंदिरातील पवित्र स्थानातील पडदा वरपासून खालपर्यंत फाटून दुभागला. प्रभू येशूने वधस्तंभावर आपला प्राण अर्पण करताच मंदिरातील पवित्र स्थानातील पडदा फाटला. या घटनेला प्रतिकात्मक महत्त्व आहे. पडदा फाटणे याचा अर्थ आहे परमेश्वराने इस्रायलासोबत केलेला जुना करार पूर्ण होऊन प्रभू येशूमध्ये संपूर्ण मानवजातीशी एका नव्या करारास सुरुवात होणे. जुन्या करारानुसार याजकाच्या माध्यमातून प्राण्यांची अर्पणे करून परमेश्वरासमोर पापांसाठी प्रायश्चित्त व उपकार स्मरण करण्याची तरतूद होती. मात्र त्यासाठी वारंवार यज्ञ व अर्पणे करण्याची गरज पडत असे. प्रभू येशूने स्वदेहाचे परिपूर्ण अर्पण करून जुन्या कराराची पूर्तता केली. त्याचवेळी शिष्यांसोबत भोजन करतेवेळी दिलेल्या अभिवचनानुसार त्याने स्वतःच्या रक्तात आम्हासोबत नवा करार स्थापित केला. त्यामुळे मानवाच्या पापांसाठी पुन्हा रक्त सांडण्याची गरजच उरली नाही. या नव्या करारानुसार पापी मनुष्याने केवळ आपल्या पापांचा खराखुरा पश्चाताप करून प्रभू येशूने वधस्तंभावर सांडलेल्या रक्तावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. तसे केल्यास त्याला तात्काळ पापक्षमा मिळते व त्याला ख्रिस्त म्हटलेल्या थोर याजक व मध्यस्थाच्या द्वारे थेट पवित्र परमेश्वराच्या सानिध्यात येता येते. ख्रिस्तामधून आम्ही सरळ पित्याशी बोलू शकतो व आमच्या प्रार्थना, विनंत्या, स्तुती व आराधना त्याला सादर करू शकतो. त्यासाठी कोणा मानवाच्या मध्यस्थीची आम्हाला गरज नाही. शिवाय या नव्या करारानुसार आम्ही त्याची लेकरे बनतो व स्वर्गीय वतनाचे वारीसही बनतो. परमेश्वराच्या कृतीबद्दल व तरतुदीबद्दल कृतज्ञतेने परमेश्वराला शरण येण्यास व तारण प्राप्त करून घेण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.
येशूच्या रक्ते भरले धुण्याचे कोंड जाळ.
जे पापी त्यात घातले ते होती शुद्ध प्राण.